उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची राष्ट्रवादी आणि Eknath Shinde यांची Shiv Sena यांच्यात गेल्या 9 महिन्यापासून Raigad च्या आणि नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. याच पालकमंत्री पदाच्या वादामुळे गेल्या काही महिन्यात राजकारणात बऱ्याच घडामोडी घडून गेल्या. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, टीका टोमणे, एकमेकांना डिवचणे असले सगळे प्रकार घडून गेले. तरी काही हा पालकमंत्री पदाचा प्रश्न मार्गी लागेना. अगदी थोड्याच दिवसांपूर्वी याच मुद्द्यावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे समर्थक भिडल्याचंही समोर आलं होतं. त्यामुळे या मुद्द्यावरून कुठेतरी महायुतीत ठिणगी पडण्याची शक्यता निर्माण झाली असतानाच आता Aditi Tatkare आणि Bharat Gogavale एकाच व्यासपीठावर एकत्र आल्याचं दिसले. होय, फक्त एकत्रच आले नाही तर चक्क खुर्चीला खुर्ची लावून बसलेले दिसले. तसेच या दोघांमध्ये चर्चा देखील झाल्याचं कळत आहे आणि म्हणूनच आता Raigad च्या पालकमंत्री पदाचा वाद मिटला की काय अशी चर्चा Raigad मध्ये सध्या सुरू झाली आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊ. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, Raigad मध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वर्चस्ववादातून तटकरे आणि गोगावले यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. यानंतर आता राज्यात पुन्हा जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यानंतर पालकमंत्री पदाचा वाद सुरू झाला. त्यात Bharat Gogavale यांनी पालकमंत्री पदासाठी दंड थोपटले, पण दुसरीकडे मात्र मुख्यमंत्री फडणवीस तटकरेंवर खुश दिसतायत आणि यामुळेच Raigad ची शासकीय ध्वजारोहणाची जबाबदारी तटकरे यांनाच देण्यात आली होती. यावर Bharat Gogavale यांनी अनेकदा नाराजी बोलून दाखवली. फक्त गोगावलेच नाही तर त्यांच्या समर्थकांनी देखील उघड उघड नाराजी दाखवताना रस्त्यावर उतरत आक्रमक पवित्रा घेतला होता. आणि या सर्व घडामोडींमुळे Raigad चं पालकमंत्री पद अजून तरी कोणाकडे देण्यात आलेलं नाहीये. म्हणजे बघा ना, कसला विरोधाभास आहे हा. एकीकडे पालकमंत्री पदावरून Raigad मध्ये राजकीय वातावरण तंग झालंय, राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहे, दोन्हीकडील कार्यकर्ते एकमेकांचे वाभाडे काढताना दिसतात आणि अशाच वेळी अलिबागमध्ये दोन्ही नेते म्हणजेच Aditi Tatkare आणि Bharat Gogavale हे मुख्यमंत्री समृद्ध राज अभियानच्या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभासाठी एकाच व्यासपीठावर आले. त्यामुळे आता यांच्यातील वाद मिटला की काय अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. विशेष म्हणजे दोघांनीही एकमेकांच्या शेजारी बसत मन मोकळ्या गप्पा मारल्याचंही पाहायला आता मिळत आहे. यावेळी या दोन्ही नेत्यांना विचारले असता Aditi Tatkare म्हणाले की पालकमंत्री पदाबाबत दोन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील, आम्ही दोघे Raigad च्या विकासासाठी एकत्र राहू असं आश्वासन Aditi Tatkare यांनी यावेळी दिलंय. तर दुसरीकडे Bharat Gogavale असं म्हणालेत की आम्ही दोघं चांगल्या कामासाठी एकत्र आलो आहोत, यात कुणी राजकारण आणू नये अशी ठाम भूमिका गोगावले यांनी घेतली आहे. शेवटी काय, Aditi Tatkare यांनी आणि Bharat Gogavale यांनी टाकलेल्या या गुगलीमुळे आता त्यांचेच समर्थक संभ्रमात पडले. Raigad च्या पालकमंत्री पदावर दावा ठोकणारे दोन्ही दावेदार खुर्चीला खुर्ची लावून बसले. फक्त बसलेच नाहीये तर दोघांच्या एकमेकांशी गप्पा देखील झाल्यात. यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीच तटकरे गोगावले यांच्यातील वाद मिटला का अशीच जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.